माझ्यासाठी या मंचावर उभे राहणे म्हणजे केवळ भाषण बोलणे नाही तर माझ्या आईला माझ्या मातृभूमीला आणि माझ्या मातृभाषेला वंदन करणे आहे आपण सारे एका साक्षी भावाने येथे जमलेलो आहोत आपण साक्षी आहोत ते संतांच्या ओवींची शुभांच्या तलवारीच्या धारेची आणि संत ज्ञानेश्वरांच्या ओंजळीतून सांडलेल्या अमृताची ही अमृताची ओंजळ म्हणजे आपली माय मराठी माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे अभिजात मराठी माझी जबाबदारी माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री रंगनाथ पठारी यांच्या नेतृत्वाखालील समितीने सादर केलेल्या अहवालाला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मान्यता मिळाली म्हणजे या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मित्रांनो मला सांगा आईला प्रेम करण्यासाठी सरकारी दर्जा लागतो का नाही मग मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे हे शासकीय यश असेल पण तिला जिवंत ठेवणे तिची सेवा करणे हे प्रत्येक लेकरांचे धार्मिक कर्तव्य आहे ही जबाबदारी कागदावरची नाही तर ती प्रत्येकाच्या रक्तात आणि श्वासात भिनलेली आहे मित्रांनो मराठी भाषा ही अभिजात आहे याचा अर्थ ती काळाच्या कसोटीवर सिद्ध झाली आहे पण प्रत्येक महान जतन करण्याची गरज असते अभिजात मराठीची खरी ओळख ही केवळ शासकीय क्रांतीपत्रांमध्ये नाही तर ती आपल्या वागण्यात आणि आपल्या मनात रुजलेली असली पाहिजे यासाठी पहिली आणि सर्वात मोठी जबाबदारी ही आपलीच आहे ती म्हणजे आपल्या घरात मराठीला सिंहासन देणे इंग्रजी माध्यमाचे कितीही आकर्षण असले तरी कुटुंबात शुद्ध मराठी बोलण्याचा ऐकण्याचा आपण आग्रह हो धरलाच पाहिजे मराठी आणि लोककथांची गोडवी पोहोचवली पाहिजे कारण भाषा हा आईकडून मिळालेला सर्वात मोठा वारसा असते त्याचबरोबर आपली जबाबदारी आहे की मराठी साहित्याशी जोडले जाणे इंग्रजी सध्याच्या इंटरनेटच्या जगात आपण आपला वेळ खूप वाया घालवत आहोत तर मित्रांनो तसे न करता देशपांडे विवा शिरवाडकर यांच्यासारख्या थोर साहित्यकांचे ग्रंथ वाचणे मराठीतील उत्कृष्ट मराठी नाटके पाहणे गरजेचे आहे कारण यामुळे आपल्याला आपल्या भाषेतील खोली आणि आपले शब्द सामर्थ्य कळेल आपणच आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि शक्य असेल तेथे मग ते शासकीय कार्यालय असो बँक असो की आपले दुकान दैनंदिन जीवनात तिचा वापर केलाच पाहिजे बोलताना अनावश्यक असलेल्या इंग्रजी शब्दांचे मिश्रण टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे उदाहरणार्थ मी कॉल करून अपॉइंटमेंट कॅन्सल केली याऐवजी आपण मी फोन करून भेटी रद्द केली असेही म्हणू शकतो जेव्हा आपणच

मी दिलेला भाषेचा ठेवा तू जपलास का तर त्यांना अभिमानाने उत्तर देण्यासाठी आजपासूनच मराठीचा वापर सुरू करा शेवटी माझी आपल्याला एक विनंती आहे मराठीला जपा मरा केवळ माय बोली म्हणून न पाहता माय भूमी म्हणून पहा आपल्या घराचे मनाचे आणि महाराष्ट्राचे हृदय मराठीच राहू द्या मराठीतच बोला मराठीचे वाचन करा आणि मराठीचे लेखन करा बोले तैसा वाणी जपण्याची वेळ आली आहे मराठीचा हा अनमोल ठेवा हा अभिजात वरसा याची जबाबदारी कोणाची मित्रांनो मला सांगा मग बर जर आपणच मराठीला नाही जपणार तर मग कोण जपणार जय मराठी जय महाराष्ट्र धन्यवाद